धम्म साधना, धम्म तपस्या, अनंत कोटी प्रयत्न करून जे ज्ञान आतापर्यंत मला झाले नाही, प्राप्त झाले नाही, मिळाले नाही, ते बुद्ध ज्ञान या वर्षावासाच्या पवित्र प्रवासात मला प्राप्त होऊ दे. 2024मध्ये भेट झाली त्यावेळेला मी आपणास म्हटलं की Buddha philosophy is not belong to religion. Buddha philosophy is not belong to religious culture. Buddha philosophy is a finest finding of the Buddha. हे केल्याने आमचा धर्म रक्षित होत आहे असा कुठेच बौद्ध साहित्यात संकेत नाही आहे. प्रत्येक वर्षी वर्षावास येतो आणि त्या वर्षावासात अमुक अमुक करायला पाहिजे ही आमची संस्कृती आहे म्हणून ते आम्ही केलं पाहिजे असा कोणताही आग्रह समग्र बौद्ध साहित्यामध्ये दिसून येत नाही. पुढे जाऊन त्याला म्हटलं, तुम्ही बौद्ध धर्माच्या बाबतीत जे काही करत आहात that is only practice. So your effort is only belong to practice how to abandon all sorrows. मी जे काही करत आहे ते बुद्धासाठीही करत नाही, पूजनीय बाबासाहेबांसाठी करत नाही, धर्मासाठीही करत नाही, मी माझ्या स्वतःच्या दुःखमुक्ती प्राप्तीकरिता करत आहे. जे जे दुःख आहे, कोणतंही दुःख असू द्या, शारीरिक दुःख, मानसिक दुःख, व्यवहारिक दुःख, कौटुंबिक दुःख, कोणतंही दुःख असेल, अति प्राचीन काळापासून बुद्धांनी उपदेश दिलेला शब्द, प्रत्येक शब्द हे माणसाच्या दुःख मुक्तीसाठी व्यक्त केलेलं बुद्धाचं संशोधन आहे. It's a finding. हे शोधलेलं आहे, ते कोणी दिलं नाही की बुद्धाने अथांग साधना केली, चमत्कार झाला, लख प्रकाश पडला आणि मग बुद्ध बुद्ध झाले, असं आहे का कुठे? बुद्ध आणि धम्मात कुठेच नाही. अनंत तपस्या, अनंत पराकाष्ठा, त्याग, समर्पण, प्रथम ध्यान, द्वितीय ध्यान, तृतीय ध्यान, चतुर्थ ध्यान, बुद्धत्व.
प्रचंड मोठा त्याग केलेला एक बोधिसत्व बुद्धत्वाचा अनुभव घेतो. अनुभव शब्द खूप महत्वाचा आहे. वर्षावासाच्या प्रवासात बौद्ध तत्वज्ञानाच्या संग्रहित साहित्यामध्ये वाचून, कधी उपदेश ऐकून जेवढे उल्लेख आपल्याला दिसतात, त्याचा अंतिम हेतू माझ्या दुःखावरती मात करता यावी. बुद्ध म्हणतात की एखाद्या वेळेला जर तुम्ही प्रचंड सुखी आहात, प्रसन्न आहात, समाधानी आहात, माझ्याकडे नाही आला तरी चालेल, कारण तुम्ही समाधानी आहात, प्रसन्न आहात, अतिप्रसन्न आहात. पण आत्यंतिक टोकाचं जर दुःख असेल आणि त्या दुःखावरती मात करण्याचे सारे मार्ग बंद झाले, please come to me, I will show you the way how to come out from the sorrows. ये माझ्याकडे, तुला तुझ्या प्रवासात उत्पन्न झालेल्या दुःखातून मुक्त होण्याचा I will show you the way, मी तुला मार्ग देतो. धर्म देतो म्हटलं का बुद्धाने? I will show you the way असं म्हटलं बुद्धाने? असं म्हटलं का कधी? I will show you the religion, I will give you the religion, कुठेच नाही. तुम्ही सारा त्रिपिटक वाचा, संशोधन करा. तू माझ्याकडे ये, तुला मी धर्म देतो, असा समग्र जीवन प्रवासात बुद्धाने कोणताही दावा केलेला दिसून येत नाही. बुद्ध म्हणतात की मी तुला मार्ग देतो, ज्या मार्गाने मी गेलो, ज्या मार्गाने आचरणीक स्थापित होऊन मला बुद्ध होता आले, त्याच मार्गाने तुला सुद्धा तुझ्या अंतर्मनातल्या बुद्ध बीजाला प्रज्वलित करता येईल.